नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Bharatiya Janata पक्षाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष संदीप नाईक यांचा वाशी येथे विविध प्रभागात प्रचार दौरा. देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांचा 400 पार हा संकल्प पूर्ण व्हावा यासाठी तसेच 25 ठाणे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना बहुमताने विजय करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष संदीप नाईक यांनी वाशीतील प्रभाग क्रमांक 65, 77, 78 येथील भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी यांची बैठक आयोजित केलेली. या बैठकीमध्ये नवी मुंबई उपजिल्हा अध्यक्ष दशरथ भगत, युवा नेते निशांत भगत, समाजसेवक संदीप भगत, भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष संपत शेवाळे यांच्या प्रभागात बैठक घेऊन पंतप्रधान Narendra Modi यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना विजयी करण्याचे आवाहन संदीप नाईक यांनी केले. या बैठकीला सूरज शेवाळे, बाबूलाल बाफना, संतोष कानडे, अन्य भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक प्रकाश मोरे यांच्या प्रभागात बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या नियोजनासंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी माजी नगरसेविका शिल्पा मोरे, विक्रम पराजुली तसेच भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशाचे भविष्य जर सुरक्षित करायचे असेल तर महायुतीचे प्रत्येक जागा ही महत्त्वाची आहे. म्हणून पंतप्रधान Narendra Modi यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी माजी उपमहापौर भरत नकाते यांच्या माध्यमातून बैठकीचे आयोजन करण्यात आलेले. यावेळी माजी नगरसेवक संपत शेवाळे, संतोष कानडे उपस्थित होते.